चला नमस्कार लाडक्या बहिणी, अत्यंत महत्त्वाची तुमच्यासाठी खबर आलेली आहे. लाडकी बहीण योजना EKYC संदर्भात तुमचा पंधरावा हप्ता पंधराशे रुपये आणि कोणाला मिळणार आहे, त्यासोबत कधी मिळणार आहे, पात्र असाल अपात्र असाल EKYC करणं कंपल्सरी आहे. तुम्ही अपात्र झाला असाल, तुम्हाला त्या ठिकाणी मेचा हप्ता आला नसेल, जूनचा आला नसेल, जुलैचा आला नसेल, ऑगस्टचा आला, तरीही तुम्हाला EKYC करायची आहे. EKYC तुम्हाला सगळे एकदम स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तुम्ही मोबाईल येऊन करा, लॅपटॉपवरून करा, पीसीवरून करा, कुठूनही करा, घर बसल्या करू शकतात. आणि कोणत्या वेळेला तुम्हाला EKYC करायची सगळी माहिती. तत्पूर्वी EKYCच्या अगोदर तुम्हाला हा पंधरावा हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्याच्यासोबत जर EKYC झालीच नाही तरी पण तुम्हाला पैसे जमा होणार आहेत का, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला इथे मिळणार. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. याच प्रकारच्या नवीन आणि महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे चॅनल सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण अनेक महिला आहेत अनेक महिला आहेत त्यांना या संदर्भात माहितीच नाहीये. कारण EKYC संदर्भामध्ये तुम्ही गेलात, पीसीवर गेला असाल, ई सेवा केंद्र गेला असाल, महा सेवा केंद्र असेल, इतर जिथं फॉर्म भरून द्यात, कारण साईट चालू नाहीये. मग कुठल्या वेळेला फॉर्म भरायचा आहे, तुम्ही तुमच्या घरात राहून घरी बसून सकाळी चार वाजता, पाच वाजता, सहा वाजता फॉर्म भरू शकता. तुमच्या घरातला एखादा मुलगा असेल जो शाळेत जात असेल, दहावी पास असेल किंवा चांगला असेल, त्याला मोबाईलविषयी माहिती असेल, असा कुठलाही तुमच्या घरातील मुलगा तो फॉर्म भरू शकतो. कशा प्रकारे भरायचं ती तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे सकाळी चार वाजता, पाच वाजता या वेळेतच फॉर्म भरा, कारण की याच वेळेमध्ये या साईडवर ट्रॅफिक कमी असते. ट्रॅफिक कमी असते म्हणजे लोकांची संख्या कमी असते, कारण झोपलेले असतात लोक. चार पाच वाजता सरासरी खूप कमी लोक उठतात. खेडेगावातले लोक जर सोडले तर बाकी सरासरी उठत नाही. ठीक आहे, मग विचार जर केला चार पाच वाजता तुम्ही या साईडला जायचं, कुठं जायचं, कसं जायचं, कसा फॉर्म भरायचा, सगळी माहिती देणार आहे. आणि तत्पूर्वी हा तुमचा पंधरावा जो हप्ता आहे, हा पंधरावा हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे, पंधराशे रुपये. आणि दुसरी गोष्ट कोणाला मिळणार आहे, कोणाला मिळणार आहे याच्यामध्ये EKYC जर तुमची झाली नाही, समजून घ्या की तुमची या महिन्यामध्ये EKYC झालीच नाही, साईटचा प्रॉब्लेम आहे, मग तुम्हाला हे पंधराशे रुपये तुमचा पंधरावा जो हप्ता आहे या पंधराव्या हप्त्याशी मिळणार नाहीत का, तर मिळणार आहेत, काळजी करू नका. तुम्हाला दोन म्हणजे वीस नोव्हेंबर पर्यंत वेळापत्रक तुम्हाला टाइम दिलेला आहे. वीस नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला काय करायचंय, तुमची EKYC ही कंप्लीट करायची आहे. ही वीस नोव्हेंबरच्या अगोदर तुमची नाही झाली हरकत नाही, तुम्हाला पैसे येतील, तुमचा हप्ता येणार आहे पंधरावा, काळजी करायची आवश्यकता नाही, घाई गडबड करू नका. जिथं येस करायचे तिथं येसच करा, जिथं नो करायचे तिथं नो करा, सांगणार आहे मी सगळं डिटेलमध्ये, त्यामुळे शेवटपर्यंत. आता काही जणांचे असे प्रश्न आहेत की काही ठिकाणी नो झालेलं आहे, ठीक आहे, काही महिला आहेत पतीच वारलेला आहे, मग कोणाचं त्याला आधार कार्ड टाकायचंय, काही महिला आहेत घटस्फोटित आहे, घटस्फोट घेतलाय, कोणाचं टाकायचं आहे, काही अविवाहित मुली आहेत वडील वारले, मग आधार कार्ड कोणाचं टाकायचं आहे, आईचं टाकायचं आहे की मोठ्या भावाचं टाकायचं आहे, या संदर्भात सुद्धा सध्या नवीन अपडेट आली नाहीये. नवीन अपडेट आले की मी तुम्हाला नक्की माहिती देईल, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत नक्की महाराष्ट्राच्या शेअर करा, कारण खूप महत्त्वाचं आहे. आता स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळी प्रक्रिया सांगणार आहे की EKYC कशा प्रकारे तुम्हाला करायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आपल्या साईटवरती जायचं. साईट कुठली आहे तर बघा, लाडकी बहीण तुम्हाला साईट दिलेली आहे, साईट पण सांगतो, त्या साईटला तुम्हाला जायचं. एक सेकंद बघा, थोडंसं बॅक येऊ आपण. ओके बघा, ठीक आहे. लाडकी बहीण योजना EKYC कशी आणि कोणत्या वेळेला करायची, तर सकाळी चार ते पाच याच वेळेला तुम्हाला EKYC करायची आहे. EKYC पंधरावा हप्ता तुम्हाला नसेल झाली तरी हरकत नाही, तुम्हाला मिळणार आहे, काळजी करायची आवश्यकता नाही. परंतु EKYC यासाठी आहे ज्या महिला गरजू आहेत, ज्यांचं उत्पन्न कमी आहे, ठीक आहे, ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही आहे, ज्यांच्या घरात कोणी सरकारी नोकरी लागली नाही आहे आणि उद्देश या लाडक्या बहिणीचा गरीब महिलांना पैसे मिळावा, त्याच्यामुळे EKYC केली जाणार आहे. आणि या या EKYCतून जसं तुमची अंगणवाडी सेविका पडताळणी करत असते ना, तशी EKYC म्हणजे तुमची ओरिजिनल पडताळणी आहे. तुमच्या आधार लिंकला जे काही बँक अकाउंट तुमचा ॲड असेल, तुमचं इन्कम टॅक्स भरला असेल ते ॲड असेल, तुम्ही एखादी गाडी घेतली असेल फोर व्हीलर ती ॲड असेल, तर ती सगळी माहिती तुमच्या आधार कार्डमुळे सरकारपर्यंत पोहोचणार आहे. आणि मग तुमच्या ज्या काय लाडक्या बहिणी इथून अपात्र असणार आहेत किंवा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्या अटी शर्तीत बसत नाही त्या अपात्र केल्या जाणार आहेत. हे सगळे त्यासाठी सरकारने ही EKYC केलेली आहे. EKYC नसेल तर पैसे मिळणार नाहीत का, तर पैसे मिळणार, काळजी करू नका. पण वीस नोव्हेंबरच्या आतमध्ये तुम्हाला EKYC करायची आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही इथं पाहिलं असेल तर बघा, तुम्हाला असा जर मेसेज जोपर्यंत येत नाही तोपर्यंत समजायचं तुमची EKYC झालेली नाही. काय मेसेज आहे? सक्सेस, तुमची EKYC पडताळणी त्या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. ओके, आता या प्रकारे जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा इथं तुम्हाला काय दिसतंय, हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वेबसाईटला यायचंय. वेबसाईट तुम्ही जर पाहिले असेल बघा, मुख्य लाडकी बहीण योजना डॉट महाराष्ट्र डॉट इन अशी वेबसाईट आहे. त्या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर पहिली जी कुठली तुमची वेबसाईट येणार आहे तिला क्लिक करायचं. आल्यानंतर सेम तुम्हाला अशा प्रकारे पिवळी पट्टी चालू बंद चालू बंद होताना दिसते. इथं ते म्हणतं की EKYC करा, तिथं तुम्हाला क्लिक करायचंय. तिथं क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या समोर अशा प्रकारे एक नवीन सरफेस तयार होईल. बघा कसा सरफेस आहे इकडे बघा, या प्रकारची सेम तिथं क्लिक केलं का अशा प्रकारे तुमचा नवीन सरफेस तयार होणार आहे. मग त्या सरफेसवर तुम्हाला काय करायचं बघा, एक सेकंड सांगतो, ठीक आहे, ओके बघा, हा चल इथं काय करायचं बघा, इथं काय दिलं त्यांनी, EKYC काय दिलंय, EKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिले. इथं खाली दिले लाभार्थी आधार क्रमांक. आता लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे कोणाचा टाकायचा, जी महिला आहे, ज्या महिला आहे, जी महिला लाडक्या बहिणीचा लाभ घेते त्या महिलांचा इथं आधार आधार क्रमांक टाकायचा.
मग इथं कॅप्चा म्हणून दिलंय, तर कॅप्चा हा हा टाकायचा, हा नंबर इथं टाकायचा आहे, पाच चार पाच तीन सहा सहा टाकायचा. ठीक आहे, थोडंसं खाली आलं की तुम्हाला इथं खाली दिसतंय आधार प्रमाणीकरणासाठी संमती, हे वाचायचंय, नाही वाचलं तरी हरकत नाही, मी सांगतो तसं करा. ठीक आहे, मी सहमत आहे इथं गोल करा, इथं टिक मार्क करा, ते गोल होऊन जाईल. आणि खाली तुम्हाला ओटीपी पाठवा असं दिसतंय बघा, इकडे घेतो मी थोडंसं, हा दिसतंय का मी सहमत आहे, याच्यावर क्लिक करायचं आणि खाली तुम्हाला दिसतंय ओटीपी पाठवा, त्या ओटीपीवर तुम्हाला असं क्लिक करायचं. ओटीपीवर क्लिक केलं की तुमच्या समोर अशा प्रकारे येणारे ओटीपी. ठीक आहे, जो ओटीपी आलाय तो ओटीपी तुमच्या स्क्रीनवर दिसेल, तर तो तुम्हाला इथं टाकायचा. समजा इथं नऊ दोन चार चार सहा दोन हा ओटीपी आलेला आहे, हा ओटीपी इथं टाकलाय समजा तुम्ही. ठीक आहे, आणि मग खाली सबमिट नावाचं बटन आहे, या सबमिट नावाच्या बटनला तुम्हाला क्लिक करायचं. सबमिट नावाच्या बटनला तुम्ही क्लिक केलं की तुमच्या समोर अशा प्रकारे एक नवीन पेज येऊन जातं, सेम अशाच प्रकारे नवीन पेज. आता इथं तुम्ही तर म्हणता मी आधार कार्ड टाकलाय, तर हे आधार तुमचं नाही, आता आता कोणाचा टाकायचा आधार क्रमांक इथं, तर इथं टाकायचा तुमचा, एक तर वडिलाचा आधार क्रमांक टाकायचा आहे किंवा वडील नसेल तर पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. वडील किंवा पतीचा इथं तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. ठीक आहे, आधार क्रमांक कोणाचा, वडिलाचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. मग तुम्हाला इथं कॅप्चा दिलेला आहे, कॅप्चा सेम काय आहे, हे दोन इथं टाकायचे, सहा इथं टाकायचे, एक इथं टाकायचा, पाच टाकायचा, एक टाकायचा आणि झिरो टाकायचा. इथं इथं कॅप्चा असतं, इथं टाकायचा. त्याच्यानंतर सेम खालचं जसं तुम्ही अगोदर वाचलं होतं, होय मी सहमत आहे, जसं तुम्ही केलं तसं सेम इथं करायचं तुम्हाला. काय, मी सहमत आहे, इथं दाखवतो बघा. ठीक आहे, एक सेकंद, हा मग बघा इथं टाकायचं तुम्हाला मी सहमत आहे, दिसतंय का इथं गोल, मी सहमत आहे. आणि ओटीपी पाठवावर क्लिक करायचं. ओटीपी पाठवावर क्लिक केलं की जसं तुम्हाला तिकडे ओटीपी आला होता तसा सेम इकडे ओटीपी येणार. ठीक आहे, बघा इकडे ओटीपी आलाय, ओटीपी, मग इथं तुमच्या स्क्रीनवरती वरती ओटीपी तुमच्या स्क्रीनवरती तो ओटीपी टाकायचा. समजा इथं ओटीपी आपला एक दोन तीन चार पाच सहा, जो काय ओटीपी आला तो ओटीपी टाकायचा आणि इथं सबमिट करा नावाचं बटन आहे. ठीक आहे, त्याच्यावर एकदा क्लिक करायचं, मोबाईलवर भरा, लॅपटॉप भरा, कशावर भरा, सबमिट करावं, क्लिक करायचं. क्लिक केलं की बघा तुमच्या समोर एक अशा प्रकारे एक नवीन सरपंच, आधी ओटीपी, हा बघा आपण काय केलं इथं, एक एक मिनिट पाठीमागे येतो, एक सेकंद, हा आलो, इथं आलंय ओटीपी पाठवावर क्लिक क्लिक केलंय. मग इकडे ओटीपी पाठवावर असं तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, जो काय ओटीपी आला तो आपण ओटीपी इथं टाकलाय. ठीक आहे, आठ चार दोन दोन सात असा ओटीपी आला आपण टाकलाय. आणि मग सबमिट बटन आहे, त्या सबमिट बटन आपण क्लिक केलंय. क्लिक केलं सबमिट बटनवर की या प्रकारे तुम्हाला असं एक सरफेस तयार होऊन जातो. या सरफेसवर काय आहे तर इथं तुम्हाला दिले वडिलांचं किंवा पतीचं, ऑलरेडी तुम्ही आधार क्रमांक जर वडिलाच टाकला असेल तर इथं वडिलाचं पूर्ण नाव येईल, तुम्ही जर आधार क्रमांक पतीचा तुमच्या टाकला असेल तुमच्या पतीचं इथं नाव येईल. ठीक आहे, आणि मग इकडे एक रकाना आहे, जात प्रवर्ग नावाचा रकाना आहे. इकडे काय आहे, जात प्रवर्ग. मग इथं निवडा नावाचा ऑप्शन आहे, इथं तुमच्या सगळ्या जाती येतील. बघा तुमच्या जाती सगळ्या जाती इथं येतात.
बघा निवडावर गेला आपण की तुमच्या जाती कोणकोणत्या जाती येतात, कोणी कोणती जात टाकायची. बघा इथं तुमची अनुसूचित जाती म्हणजे एस सी वाल्यांची आहे, एस टी वाल्यांची जात दिली, इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी दिलेला आहे, विमुक्त म्हणजे विजयचं दिलेलं आहे, विजय, ठीक आहे. भटक्या जाती ब दिलं म्हणजे एन टी बी दिलेला आहे, एन टी बी करायची इथं, ओके. त्याच्यानंतर इथं एन टी भटक्या जाती क दिलंय म्हणजे इथं एन टी सी करायचं, एन टी सी. त्याच्यानंतर भटक्या जाती ड एन टी डी करायचंय, ठीक आहे. आणि मग विशेष मागासवर्ग म्हणजे एस बी सी आहे आणि इथं सर्वसाधारण म्हणजे ओपन आहे, ठीक आहे. आता याच्यात जर पाहिलं असेल तुम्ही तर याच्यामध्ये यांनी ई डब्ल्यू एस दिलं नाही, काय दिलं नाही, ई डब्ल्यू एस दिलं नाही आणि एस सी बी सी दिलं नाही. ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी ह्या ज्या दोन कास्ट आहे, ई डब्ल्यू एस वाल्याने सुद्धा ओपन करायचंय, एस सी बी सी वाल्याने सुद्धा ओपन करायचंय, कारण तुमची कास्ट इथं दिलेली नाहीये, ई डब्ल्यू एस सुद्धा दिली नाही, एस सी बी सी सुद्धा दिली नाही. मग त्यांनी काय करायचं, ओपन मध्ये करायचं, ओपन, ठीक आहे. आता तुम्ही कास्ट भरलेली आहे, काय केलंय सर्वसाधारण किंवा काही जणांनी काय केलंय इतर मागासवर्गीय, ठीक आहे. आपण धरूया की ओबीसी केलंय, आपण इतर मागासवर्गीय केलंय, ठीक आहे. बघा इथं काय केलं आपण कास्ट इतर मागासवर्गीय कास्ट केलेला आहे. मग तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक नंबरचा ऑप्शन आणि दोन नंबरचा आहे. इथं तुम्हाला काय करायचं, दोन्ही ठिकाणी होय करायचंय, दोन्ही ठिकाणी काय करायचंय, दोन्ही ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे. आणि खाली उपरोक्त क्रमांक एक म्हणजे हा आणि दोन म्हणजे हा मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्या प्रकारे सक्त कारवाई करण्यास मी पात्र आहे, हो म्हणायचं, संपलं. आणि इथं सबमिट करा नावाचं बटन गोल, सबमिट करा. चला त्या सबमिटवर तुम्हाला क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केलं की लगेच तुमच्या समोर अशा प्रकारे एक मेसेज येऊन जातो बघा. ओके, एक सेकंड बघा, बघा इथे एक तुम्हाला मेसेज येऊन जातो समोर, काय सक्सेस, तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली असा तुम्हाला एक मेसेज येऊन जातो. याचा अर्थ तुमची ई केवायसी झालेली आहे. आणि कधी करायची तर बघा लक्षात ठेवा, ही तुम्हाला ई केवायसी करायची, परंतु कधी करायची तर तुम्हाला ती सकाळच्या टायमाला करायची. सकाळच्या टायमाला याच्यामध्ये ट्रॉफिक कमी असते. ट्रॉफिक कमी असते म्हणजे काय, लोकांची संख्या, लोक जे आहेत या वेबसाईटवर कमी असतात, म्हणून सकाळी एक तर लवकर बघा, आता दोन तीन दिवस मेंटेनन्स मध्ये आहे, सकाळी एक चार वाजता करा, चार ए एम ला किंवा पाच ए एम ला, ठीक आहे. या वेळेमध्येच तुम्ही ई केवायसी करा, म्हणजे त्या ठिकाणी काय होणार आहे, ही ई केवायसी पूर्ण होईल, तुम्हाला ओ टी पी सुद्धा येईल आणि जसा मेसेज तुम्हाला शेवटी आला ग्रीन कलर मध्ये सक्सेस म्हणून तसा मेसेज येईल, तुमची ई केवायसी होईल. आता प्रश्न असा आहे की पंधरावा जो हप्ता आहे हा पंधरावा हप्ता आम्हाला कधी देणार आहे पंधराशे रुपये, तर लक्षात ठेवा एक सात तारखेपर्यंत, सात ऑक्टोबर या दिवसापर्यंत तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेले असतील पंधराव्या हप्त्याचे. किती, सात ऑक्टोबर पर्यंत. मग तुम्ही म्हणता सर आमची EKYC नाही झाली तर आम्हाला सरकार पैसे देणार नाही का? पैसे देणार आहे, काळजी करू नका. EKYC ला तुम्हाला मुदत दिलेली आहे, किती वर्ष किती महिना, तर वीस नोव्हेंबर पर्यंत मुदत आहे, वीस नोव्हेंबर. ठीक आहे, या वीस नोव्हेंबर पर्यंत मुदत आहे, वीस नोव्हेंबरच्या आतमध्ये करून घ्यायची. तुमची समजा सात ऑक्टोबरला तुम्हाला शक्यता आहे पैसे येतील सात ऑक्टोबर. आता या सात ऑक्टोबर पर्यंत तुमची EKYC जर झाली नसेल तर पैसे येणार नाहीत का? येणार आहे, काळजी करू नका. त्यांनी दोन महिन्याचा अवधी दिलाय, दोन महिन्यापर्यंत तुम्हाला EKYC करायला सांगितलंय. परंतु ज्यावेळेस वीस नोव्हेंबर संपल आणि ज्यांची केवायसी होईल त्याच्यामध्ये ओरिजिनल ज्या महिला आहेत त्यांना पुढचे सगळे हप्ते येतील. आणि इथं अनेक महिला नाही तर एक लाखो महिला इथं या योजनेतून बाद होणार आहेत. कारण EKYC कशामुळे आहे बघा, EKYC जी आहे या EKYC महत्व तुम्हाला अजून कळालं नाही. EKYC काय आहे तर बघा, ही EKYC महिला तुम्ही आहे, तुमचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, ठीक आहे, ठीक आहे, तुमच्याकडे कुठल्याही प्रकारे फोर व्हीलर नाहीये, तुम्ही इन्कम टॅक्स भरत नाहीये, ठीक आहे, इन्कम टॅक्स भरत नाहीये, तुमच्याकडे कुठल्याही प्रकारे फोर व्हीलर नाहीये, ठीक आहे, चार चाकी वाहन नाहीये, उत्पन्न कमी आहे. ह्या ज्या महत्वाच्या अटी आहेत किंवा शासकीय नोकरी नाहीये, निमशासकीय नाहीये, कोणीतरी सरकारी नोकरी होतं म्हणून रिटायर झाले तरी त्यांनी फॉर्म भरलेले, अशा भरपूर जण आहेत. घराचं उत्पन्न भरपूर आहे आणि त्याच्यासोबत तुमचं रेशन कार्ड जे आहे, रेशन कार्डवाले जे आहे, रेशन कार्ड कुठलं तुमचं, एक पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे आणि दुसरं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे. याच्यामध्ये किती महिला लाभ घेतात ही सगळी माहिती तुम्हाला त्या आधार कार्डवरून कळणार आहे. आणि मग त्याच्यामुळेच तुम्हाला त्यांनी काय केलंय, तुमचं सुद्धा आधार कार्ड टाकायला सांगितलंय आणि तुमच्या नवऱ्याचं किंवा वडिलांचं सुद्धा सांगितलंय. म्हणजे ही सगळी माहिती कुटुंबाची त्यांच्याकडे जाणार आहे. आणि ओरिजिनल ज्या महिला असणार आहेत त्याच महिलांना प्रति महिना प्रति महिना किती तर पंधराशे रुपये येणार आहेत. आणि त्याच्यानंतर जेव्हा एकवीसशे रुपये सरकार देणार आहे, साधारणतः दोन हजार सव्वीस पासून सरकार एकवीसशे रुपये देईल महिलांना, तर हे सुद्धा पात्र असलेल्या महिलांनाच मिळणार आहे. म्हणून EKYC प्रक्रिया चालू आहे. कळतंय का? त्यामुळे ज्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत, गरजू महिला आहेत, गरजवंत महिला ज्यांना खरंच गरज आहे, अशा महिलांना ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्वा महत्त्वाचा होता. कशा प्रकारे EKYC काही सगळी प्रक्रिया तुम्हाला सांगितली, त्यामुळे सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनल नवे अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. खूप महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमी दिली जाते. ठीक आहे, थांबतो.